आहे शिवसंघर्ष गोविंदा पथक. गोविंदा पथकाची नावं सांगा मला पुढच्या. श्री साई गोविंदा पथक कोपरखैरणे आहे का इथे? श्री साई गोविंदा पथक, त्याच्या पुढचं गोविंदा पथक शिवसंघर्ष गोविंदा पथक करावे गाव, माझगाव नंतर करावे गाव. चला सर्वांनी शांतता बाळगा, सगळ्यांनी हात वरती करा. हे बाळा खाली जा, खाली बस. सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा. ऐरोली कोळीवाडा
सगळ्यांनी कव्हर करा. ऐरोली कोळीवाड्यांना कव्हर करा सर्वांनी.
खूप छान असे सात थर लावत आहेत ते, खूप छान. सात थराची पहिली हंडी इथे लागते, सात थराची पहिली सलामी इथे आज दिवसभरातली पहिली सलामी आहे सात थराची. मोरया, जय साई बाबा की. लहान लहान बालगोपाळ आहेत, सगळ्यांनी हात वरती करा. खूप छान असे 6 थर लागलेले आहेत. सातवा थर, चला हळू हळू हळू. छान असे 7 थर लागले, जोरदार टाळ्या. हळू उतरा, हळू उतरा, घाई करू नका.